नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता आपण वडे सागुतीसाठी जे चिकन किंवा चिकनसाठी जो रस्सा आपण बनवणार आहोत त्याचं वाटण करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. मालवणी चिकनसाठी लागणारं वाटण आता आपण करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघू. इथे मी 3 उभे चिरून घेतलेले आहेत कांदे मध्यम आकाराचे. त्याच्यानंतर इथे 2 कप मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, 1 कप सुकं खोबरं घेतलं आहे आणि हा खास मालवणी मसाला. आता सगळ्यात आधी आपण कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घालून घेऊ. तेल तापलं की हे जे कांदे चिरून घेतलेले आहेत ते भाजून घेऊ. कांदा लवकर भाजण्यासाठी आपण थोडं मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा छान लवकर भाजला जातो. आता कांदा आपला छान तेलावरती परतून झाला आहे. आता ह्यात आपण खोबरं घालून घेऊ, ओलं खोबरं, आणि हे पण छान परतून घेऊया. आता इथे आपलं ओलं खोबरं आणि कांदा छान तेलावर परतून झालेला आहे. आता हा आपण एका ताटामध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच कढईमध्ये आपण सुकं खोबरं थोडंसं भाजून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं सुकं खोबरं छान तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. आता ह्या जे आपण आधी ओलं खोबरं आणि कांदा परतून घेतलेला तोही सगळा मिक्स करून घेते आणि थोडं इथे मालवणी मसाला साधारण 3 चमचे घालून घेऊ आणि अगदी एकच मिनिटभर हे परतून घ्यायचे, नाही तर आपला मसाला हा काळपट रंगावर येईल.
आता आपला वाटणासाठीचा मसाला छान भाजून झालेला आहे. 2 मिनिटासाठी आपण हा मसाला थंड करत ठेवू. आता मिक्सरच्या भांड्यात आपण हा मसाला काढून घेऊ. थोडा आपण याच्यात अर्धा पेला पाणी घालून हा मसाला आता आपण वाटून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता चिकनसाठी लागणारं वाटण इथे आपलं वाटून झालेलं आहे, अगदी बारीक. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर हे मालवणी पद्धतीचं वाटण तुम्ही कुठल्याही फिशच्या प्रकारासोबत तुम्ही हे वापरू शकता. अशाच वैविध्यपूर्ण नाविन्यपूर्ण रेसिपीजसाठी आमच्या स्वादिष्ट मराठी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.